सुरमई थाळी, मस्त भली मोठी अशी सुरमई आलेली आहे. ताजे ताजे खेकडे आणि समुद्रातले खेकडे आहेत ना कुठले? प्रेरणाने गरमागरम काय बनवलं मस्त खेकडे. कुठे ना कुठेतरी थांबलं पाहिजे ब्लॉगिंगसाठी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आलो आहोत, गेस करा कुठे, मालवणामध्ये. मालवणामध्ये तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली अशी सुरमई थाळी. ओके, मस्त भली मोठी अशी सुरमई आलेली आहे. सार आहे, कढी आहे आणि तिकडे कोशिंबीर आहे. मस्तपैकी आपली अशी सुरमई थाळी आणि इकडे आस्वाद पण आहे. सो आस्वाद तू का मागवलाय?
चिकन थाली.
चिकन थाळी, चिकन वडे येतात आस्वादचे. आणि आज बऱ्यापैकी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. सो हे बघा मस्तपैकी चिकन वडे आलेले आहेत. इकडे चिकनची ग्रेव्ही आहे, सोलकडी आहे आणि असे गरमागरम वडे. वडे बघून आता मला पण वाढावं लागलं आहे की वडे खावेसे असं. ओके, तर आज आता मला वाटतं आस्वाद जेवणार आणि झोपणार आहे डायरेक्ट. आस्वाद गाडी चालवणार का तू? ओके, झोपणार. हा हा <laughs> आस्वाद लाजतो आता, आस्वादला जेवू दे शांतपणे. आणि या मी पण जेवून घेतो. आणि त्याच्याशिवाय मी लास्ट टाइम इकडे आलो ना तेव्हा इकडे हा ना हा मसाला बांगडा फ्राय मागवलेला, तो मला तो प्रचंड आवडला. तर तुम्ही पण इथे आलात तर हा मसाला बांगडा फ्राय नक्की मागवा. आणि बाकी सुरमई थाळीचं जेवण चालूच आहे. सो कसं आहे कोंबडी वडे?
मस्त, खूप छान.
खूप छान.
हो.
ओके, लाजतो काय तो आस्वाद एवढा? हा लाजतो आस्वाद आज एकदम. ओके, सो जेवण चालू आहे आस्वादचं. आता मस्त जाऊया बंगल्यावरती आणि जरा झोपूया फक्त पंधरा मिनिटं, <laughs> नंतर जायचं परत कामाला जरा. ओके, तर चला जेवण घेऊया. तो समोर दिसतो तो आपला चिवला बीच. मस्त बघा अशी नारळाची झाडं का भारी वाटतात ना. आणि असा हा रस्ता येतो आणि इकडेच आहे आशा लंच होम. सो प्रेरणाच्या मामाचा आहे आणि तुम्ही इकडे येऊ शकता. मामाचा आहे म्हणून नाही, <laughs> तर जेवण खूप छान आहे आणि कसं आहे घरगुती आहे. मामा मम्मी आज स्वतः पण उभे असतात आणि स्वतः जेवण बनवतात आणि सगळा लोकल स्टाफ आहे. त्याच्यामुळे सुरमई पण आता तुम्ही बघितलात काय साईज होते एका सुरमई थाळीची. तुम्ही प्रॉन्स घेतात किंवा पापलेट घेता किंवा तुम्ही बांगडा घेता. तो मसाला बांगडा तर तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा, तो वन ऑफ my favourite. तर आत्ता जेवून जरा मी चांगलाच फुल झालो आहे. हळूहळू बीचवरती गेलो असतो आपण, पण आता जात नाही. आता ॲक्च्युली मला जरा योजनाला भेटायचं आहे, जरा योजनाला भेटून येतो मामाच्या मुलीला. तो शुभ सकाळ मिठबाववरून. आणि बघा इकडे मस्तपैकी आपली झाडं, हवामध्ये छान थंडी आहे. आणि आता इथे गोठल्या बोटीवरून आलाय आणि गोठल्याला आज खेकडे घेऊन आलाय. खेकडे हे बघा, ताजे ताजे खेकडे आणि समुद्रातले खेकडे आहेत ना कुठले?
हो.
ओके, बघा बघू शकता तुम्ही मस्तपैकी एकदम फ्रेश. सो कोडलं किती वेळ होता बोटीमध्ये?
दोन तास.
दोन तास. सकाळी कितीला जातो मग?
पाचला.
पाचला जातो. आणि आता कुठले आलाय. ओके, आता ते सगळं आवरून वगैरे आला असेल ना. आणि आज आम्ही निघतोय मुंबईला जायला. तर कुठल्या जरा खेकडे खा आणि आराम कर जरा. <laughs> कितीला निघूया?
तीन वाजता.
तीन वाजता. Okay done. हा जायचं मनात नाही करत आहे, पण जायचं मन पण करत आहे, कारण प्रेरणा आणि चिऊ मुंबईला आहेत. असं काहीतरी बटन दाबता आलं पाहिजे होता आणि दोघांना इकडे आणता आलं पाहिजे होता.
मग मला असं वाटतं की आठवडाभर तरी इकडेच राहिलो असतो <laughs> असं बोलतो मी, पण शेवटी मुंबई मुंबई आहे, काय म्हणता, तिची पण एक ओढ आहे. मला असं वाटतं ज्याचा जन्म मुंबईत झाला असेल ना त्याला एका सर्टन पिरियड नंतर गावाला राहायचा कंटाळा येतो. Be honest, okay. मी काही दिवस राहू शकतो. आता कसं आहे की माझी कामं असतात म्हणून ठीक आहे, पण कामं संपल्यानंतर मला वाटायला लागतं की अरे मुंबईला जाऊया, मुंबईला जाऊया. कारण मी पण काल संध्याकाळपर्यंत मी माझी कालची सगळी कामं संपवलेली, कारण आता दुपारी निघायचं होतं तीन चार वाजता. म्हटलं सकाळ जरा आपल्यासाठी ठेवूया थोडी. आता वाजल्यात आठ साडेआठ मस्तपैकी, तर म्हटलं फटाफट कामं संपवून, पण नंतर मग असं वाटायला लागलं अरे यार काल संध्याकाळीच निघूया म्हणून. हे बघा ना, पण वातावरण तर एकदम भारी आहे सध्या कोकणामध्ये, मस्त वाटतंय एकदम. हे बघा अशी छान गुलाबं फुलली आहेत, भारी ना. रोज डे <laughs> हे बघ, हे फ्रेश आहे. कॉलेजमधला रोज डे आठवला, रोज डे. आणि आपला चिक्कू. आणि होप सो घर लवकरात लवकर रेडी होईल. ॲटलिस्ट मी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा स्लॅब पडलेला असेल. आणि नंतर मग बघूया, आई पप्पा येणार आहेत. आणि तिकडे टॉमी आला आहे. सो सकाळ झाली, टॉमी उठला, बिस्किटं द्या आम्हाला. सो भरपूर बिस्किट आणून ठेवले आहेत, पण टॉमी आता चुजी झाला आहे, तो आपल्या वेळेला खातो. तो मी तिथे आणून ठेवतो त्याला. काल मी थोडं सारभात पण टाकलेला, तर तो मध्ये मध्ये येऊन त्याला भूक लागली की खाऊन टाकतो सारभात वगैरे. पण ते मी बिस्किट टाकलेली आहेत, तर मग बिस्किट पण खायला जातो. थांबा, त्याला बिस्किट देऊया आपण. बघा टॉमी आला आहे आणि टॉमीला मस्तपैकी मारीची बिस्किट दिली आहेत, ग्लुकोजची नाही. लास्ट टाईम बऱ्याच जणांनी कमेंट केली, बाबा ग्लुकोजची नको देऊ, एकदम स्वीट असतात, तर मारीची दे. तर मग आता मारी आणली आहे. त्याची आता पोट भरलं आहे तिकडे, सारभात होता तर ते खाऊन, त्याच्यामुळे आता तो बघूया मारी खाईल. आणि ज्यांना पण लैला आठवत असेल ना, तर मला माहिती आहे लैला इथे एक होती, एक डॉगी, तर ती यायची आणि सगळं खायची, तिला दिलं ते. ओके. आणि त्यानंतर मग she is no more. Okay, so त्याचं पण रिझन यस वाघूट आहे, वाघ आहे की बिबट्या आहे काही माहिती नाही. ओके, पण आता सगळेजण म्हणतात की वाघ पण फिरतो आहे. ओके, कारण तिचं सर्वायवल इन्स्टिंक्ट खूप स्ट्रॉंग होतं. तुम्ही बघितलं असाल, तिला एका डोळ्याने दिसायचं आणि तरीसुद्धा ती सर्वाईव्ह करत होती. ओके, इकडे वाळूमध्ये वगैरे लपून बसायची आणि आता एवढी वर्ष तिने सर्वाईव्ह केलं. पण तिचा तो मृत्यू होता तो पण दुःखद आहे, कारण ती प्रेग्नंट होती आणि त्यानंतर मग तिला दोन पिल्लं झाली, तर ती आता वाडेकरांकडे आहेत. ओके, आणि दोन पिल्लं लहानच आहेत. ओके, आणि लेडी आल्या कोणतरी, पण ह्याला हिरोला वाटलं की कोणतरी आपल्या टेरिटरीमध्ये आला. ओके, तर त्याच्यामुळे भुंकायला लागला. हो, सो लैलाला दोन पिल्लं झालेली, दुधावरतीच होती लैलाच्या, एकदम छोटी पिल्लं होती. आणि त्याचवेळी मला असं वाटतं लैला कुठेतरी बाहेर पडली असेल, भुकेलेली एकदम, आणि तर त्याचवेळी वाघूट किंवा वाघाने तिला पकडलं आणि शी is no मोर. आता ती पिल्लं आहेत तर त्यांना आता ते वाडेकर दूध पाजतात. ओके, आणि त्याच्यावरती ती आहे जिवंत.
सो बघूया. पण तुम्हाला नाही वाटत कधी कधी हे जग एवढं निष्ठुर आहे, स्पेशली जर तुम्ही गावची जर ठिकाणं असतील, ओके, तर तिकडे बघा ना, त्या लैलाला मस्त छान दोन पिल्लं झालेली. आणि इमॅजिन करा तसं काहीसं जर आपल्या माणसांच्या बाबतीत होतं तेव्हा आपण कल्पना पण करू शकत नाही अशा गोष्टींची. आणि तसं त्या त्या पिल्लांचं आता काय, ओके, सो त्याच्या आईला तो वाघूट पकडून घेऊन गेला किंवा वाघ पकडून घेऊन गेला, पण आता काय बोलणार, ते त्याचं पण अन्न आहे. ओके, सो मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ही जगाची रीत आहे. ओके, सो ठीक आहे, दुःख तर आहे पण मूव ऑन केलं पाहिजे. ओके, सो आता बघूया. हा हिरो पण आजकाल भरपूर फिरत असतो, म्हणजे वरती एकटा एकटा जातो, तर I hope so safe राहील. नेक्स्ट टाईम येईन तेव्हा असेल टॉमी. ओके, आपण प्रार्थना करूया. Let's see.
तो मुंबईला आलो आहे आणि मुंबईला बघा प्रेरणाने गरमागरम काय बनवलं आहे, मस्त खेकडे. सो प्रेरणाचीच खेकडे खायची इच्छा होती ना प्रेरणा? ओके, ड्युरिंग प्रेग्नन्सी तर खाता नाही आले, तुम्हाला रिझन माहिती आहे, पण आत्ता आपण खाऊ शकतो. तर मस्तपैकी बघा इकडे मस्त खेकडे आणि गरमागरम तांदळाची भाकरी. Welcome to Mumbai <laughs> with खेकडे. हो, आता आलो आहे ते ऑफिसला दहिसरवरून गोरेगावला. अजून काही दिवस. समोरून मस्तपैकी वेस्टिन आणि मॉर्गन स्टॅनली आणि ओबेरॉय मॉल आहे. आणि इकडे बघा ना, हे मस्तपैकी इथे फुलांचा आणि बिझनेस लावला आहे आणि फुलं विकतात. त्याच्यामध्ये आता एक मुलगी होती, ती आता प्रत्येक ठिकाणी जाऊन ना फुलं विकण्याचा प्रयत्न करत आहे. तर एवढं लहानपणापासून सेल्सचं ट्रेनिंग. आणि याने पण बघा ना असा बिझनेस लावला. भरपूर वेगवेगळी फुलं आहेत, बुके आहेत, ते जाऊन देत आहेत. आणि तिथं तो मुलगा बघा मोबाईलवरती खेळतोय. आता वाजलेत रात्रीचे बारा आणि आता वेळ झाली आहे ते तुमच्याशी गप्पा मारण्याची. झालं काय, मी हा जो व्लॉग स्टार्ट केला ना, हा कुठेतरी मी लास्ट वीक वेनसडे किंवा थर्सडेला स्टार्ट केलेला आणि it's been more than eight days हा व्लॉग अजून कंटिन्यूच आहे. आणि या व्लॉगच्या दरम्यान मला जे रिअलाईज झालं ते मी तुम्हाला सांगतो. कारण कसं आहे, मी आता मी जरी मिठबावला असलो तरी मी माझ्या कामात बिझी असतो. तुम्हाला ऑलरेडी माझ्या बिझनेसेसबद्दल सगळ्यांना माहिती आहे, ओके. आणि माझं ऑफिस, माझा स्टाफ, आणि त्याच्यामुळे आत्ता बघा ज्यावेळी मी यू एसला गेलो आणि व्लॉगिंगला स्टार्ट केले, ओके, सो त्यावेळी मी फक्त आणि फक्त व्लॉगिंग करायचो. आणि आता मी तसं नाही आहे. Vlogging is hardly five percent part of my life. Okay, so कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं आहे की now it's time to stop. Okay, कारण जर मी एक आठवडा मुंबईमध्ये आलो आणि जर मला कॅमेरा हातात उचलावा असं नाही वाटला, that is reason, म्हणजे त्याचा एक सिग्नल आहे आणि एक अर्थ आहे की बाबा आता थांबलं पाहिजे कुठेतरी व्लॉगिंगसाठी. ओके, आणि there is no point. Okay, कारण बघा दोन्ही गोष्टी आहेत. एक तर मला वेळ नाही आहे आणि मी माझ्या कामात बिझी असताना मला व्लॉगिंग करण्याचा आठवत पण नाही, माझ्या लक्षात पण राहत नाही. आणि सेकंड, आता जे पण आपले कॉन्टेंट क्रिएशनचे जे पण वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा, तर हे सगळे फॉर्मॅट्स आहेत ना, तर ते शॉर्ट कॉन्टेंट प्रमोट करतात. Okay, so that is the reason आत्ता मे बी लाँग फॉर्मॅट लोकं बघणं तेवढं प्रिफर करत नाहीत. ओके, सगळेजण शॉर्ट कॉन्टेंटवरती फोकस करतात आणि जे कॉन्टेंट क्रिएशन आता मी करतो तर त्याच्यावरती मेजरली आपला फोकस हा शॉर्ट कॉन्टेंटवरती असतो. लाँग कॉन्टेंट बनवणं मी बंद करतो आहे का, तर नाही. डिफरन्स समजून घ्या की मी व्लॉगिंग बंद करतो आहे. व्लॉगिंग म्हणजे काय, बघा, मी यू एसला जायच्या आधी पण व्हिडिओज बनवायचो, पण ते इन्फॉर्मेटिव्ह असायचे किंवा ते एखाद्या पर्टिक्युलर सब्जेक्टबद्दल असायचे. तर समजा आता मी एखाद्या रेस्टॉरंटला गेलो तर मी त्या रेस्टॉरंटबद्दल व्हिडिओ बनवला. मी समजा एका टुरिस्ट प्लेसला गेलो तर मी त्या टुरिस्ट प्लेसबद्दल व्हिडिओ बनवला. सो समजा मी एखाद्या रिसॉर्टला गेलो त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला, एखाद्या फिश मार्केटला गेलो त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला. माझ्या गावामध्ये समजा गजबादेवीजवळ काहीतरी इम्प्रूव्हमेंट होते आहे किंवा तिथे काहीतरी स्कुबा डायविंग चालू होतं आहे किंवा माझा स्कुबा डायविंगचा एक्सपिरियन्स तर त्याच्याबद्दल बनवला. किंवा आत्ता जर इन फ्युचरमध्ये जे व्हिडिओ असतील, समजा आता चिऊचा बारसा असेल, ओके, सो मे बी त्या बारशाचा व्हिडिओ मी बनवेन, किंवा आम्ही नवीन घरी जाऊ, त्या नवीन घराची पूजा असेल तर त्याचा व्हिडिओ मी बनवेन. जेव्हा जेव्हा काहीतरी इम्पॉर्टंट घडेल, काहीतरी महत्त्वाचं घडेल की त्या मुमेंटच्या अनुषंगानेच एक व्हिडिओ बनवला जाईल. असा व्लॉग नाही बनवणार की बाबा तो व्लॉग स्टार्ट होतो आहे कुठेतरी एकीकडे आणि एंड होतो आहे कुठेतरी दुसरीकडे आफ्टर फोर डेज किंवा आफ्टर टू डेज, ओके. किंवा माझं डेली रुटीन पण दाखवण्यात आता मला तसा इंटरेस्ट राहिला नाही आहे, कारण पूर्वी कसं होतं की मी व्लॉगच्या अनुषंगाने माझं आयुष्य थोडंफार क्रिएट केलं. ओके, सो सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीतरी इंटरेस्टिंग आणि जो तुम्हाला दाखवण्यासाठी. पण आता कधी कधी माझं जे आयुष्य आहे, ओके, सो ते रिव्हॉल्व करतं फॅमिली आणि ऑफिस वर्क रिलेटेड आणि त्याच्यातच बिझी होऊन जातो. सो व्लॉग करायचं राहूनच जातं. सो मे बी राहून जात आहे तर हे सिग्नल आहे की व्लॉग स्टॉप केले पाहिजेत. पण याचा अर्थ मी हॉरिझॉन्टल व्हिडिओ बनवणं बंद करणार आहेत का, तर नाही. जसं मी तुम्हाला म्हटलं, आपले हॉरिझॉन्टल व्हिडिओ येत जातील. पण आता जसं आपला लास्ट व्हिडिओ होता की बाबा एका संध्याकाळ मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरची, तिथे स्कुबा डायविंग चालू आहे, तिथे काही काम चालू आहे, त्याच्याशी रिलेटेड बनवला. त्याच्या आधीचा व्हिडिओ होता तर तो I think एखाद्या रिअल इस्टेट प्रोजेक्टबद्दल होता, त्याच्या आधीचा एका रेस्टॉरंटबद्दलचा होता. ओके, सो तशाच प्रकारचा किंवा आयुष्यामध्ये काहीतरी एखादी इव्हेंट होते तर त्याच्याबद्दल तो पर्टिक्युलर व्हिडिओ मी बनवत जाईन. पण मला असं वाटत नाही की आत्ता व्लॉगिंग करण्यापुरते माझ्याकडे वेळ आहे, मला इंटरेस्ट आहे, तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी थांबलं पाहिजे व्लॉगिंगसाठी. So now onwards there will be no vlogs, there will be long horizontal video, it could be a informative videos. आणि आज आपल्याकडे मल्टिपल चॅनल्स आहेत. आपलं Pragat Loke हे जे मेन चॅनल आहे ज्याच्यामध्ये मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो, ज्यांनी ज्यांनी आता Pragat Loke हिंदी चॅनलला फॉलो नाही केला सो त्यांनी ते हिंदी चॅनल पण फॉलो करू शकता, कारण there are different काही व्हिडिओज आहेत तर ते त्या चॅनलवरती येणार आहेत. ओके, सो ते पण तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याशिवाय आपलं Pragat Loke टॉक्स याच्यावरती पण, त्याच्यावरती हॉरिझॉन्टल व्हिडिओ आले तर येतील, नाहीतर मे बी शॉर्ट व्हिडिओजच येतील, तीन तीन मिनटाचे किंवा दोन दोन अडीच अडीच मिनटाचे, ते पण व्हर्टिकल येतील असं वाटतं आहे मला. सो Pragat Loke Marathi जे हे आहे आणि Pragat Loke Hindi या दोन चॅनलवरतीच आणि प्रेरणाचं चॅनल आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला लाँग व्हिडिओ बघायला मिळतील. बाकी मोस्टली आता सगळे व्हिडिओज इन फ्युचरमध्ये शॉर्ट्समध्येच असतील. ओके, आणि ते तुम्हाला शॉर्ट फॉर्मॅटमध्येच बघायला मिळतील because that is a future. आणि जसा काळ बदलतो, जशी वेळ बदलते, तशी आजूबाजूची परिस्थिती बदलते, तसा त्याप्रमाणे माणूस बदलला नाही तर तो नामशेष होतो. तर त्याच्यामुळे बदल ही काळाची गरज आहे. तुम्ही पण बदलताय आणि त्यामुळे मी पण बदलतो आहे. Okay, so this was a decision की no more vlogs in future. Okay, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.